आज आपण श्री मकर संक्रांतीचे महत्त्व व पूजा माहिती घेणार आहोत. मकर संक्रांत हा पौष महिन्यातील सौभाग्यवती स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा सण आहे. यावर्षी दिनांक 14ला भोगी, 15ला मकर संक्रांत आहे. 16ला किंक्रांत हे मंगलमय सण हा 3 दिवस साजरा करण्यात येणार आहे. संक्रांतीचे महत्त्व व पुराणात उल्लेख. संक्रांतीची कथा पुढीलप्रमाणे आहे. फार वर्षापूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा काळ अत्यंत पुण्यकाळ असतो. या तीनही दिवशी सौभाग्यवती महिला व नववधू ज्या सणाची आवर्जून वाट पाहत असतात तो सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्याला मकर संक्रमणावर आधारलेला एक भारतात हा सण वर्षभरात 12 राशीतून सूर्याची 4 संक्रमणे होत असली तरी हिंदुस्थानवासियांच्या दृष्टीने मकर संक्रमणाला म्हणजे संक्रांतीला अधिक महत्त्व आहे. कारण या संक्रमणापासून सूर्याला उत्तरायणाला प्रारंभ होतो आणि उत्तर गोलार्धात राहणाऱ्या हिंदुस्थानवासियांना उत्तरायणामध्ये अधिक प्रकाश व उष्णता यांचा लाभ होतो. मकर संक्रांतीविषयी काही अधिक माहिती घेऊया. या वर्षीची मकर संक्रांत शके 1945 दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सोमवार पौष शुक्ल पक्ष पंचमीला आहे. पुण्यकाल. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवारी 15 जानेवारी 2024 सूर्योदय सकाळी 7:04 पासून ते सूर्यास्त संध्याकाळी 6:20 पर्यंत आहे. या पुण्यकाळामध्ये धार्मिक कृत्य, दानधर्म इत्यादी करावेत. बवकरणावर संक्रांत होत असल्याने या संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. हातात भाला घेतलेला आहे. टिळा हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. पुष्प म्हणजे फूल वासाकरिता दुर्वा घेतलेला आहे. आहार चित्रान्न भक्षण करीत आहे व मोती अलंकार धारण केले आहे. संक्रांती जातीने सर्प आहे. तिचे वार नाव ब्राह्मण असून नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहे. दिशा. ही संक्रांत उत्तर दिशेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे.
संक्रांत ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते व पाहते त्या दिशेकडील लोकांना दुःख व पीडा अशी फले प्राप्त होतात. संक्रांती पर्व काळात स्नान, दानधर्म आदी पुण्यकृत्य केले असता त्याचे फल शतगुणित होते. या पर्वकाळात जी दाने दिली ती भगवान सूर्यनारायणाला प्राप्त होतात व जन्मोजन्मी आपल्याला सुख प्राप्त होते. मकर संक्रांती ही वाईट नसते. संक्रांत आली हा शब्दप्रयोगही आपण चुकीचा अर्थ वापरत असतो. दिनमान वाढत जाणे, त्याच दिवशी शिशिर ऋतूचा प्रारंभ झाला. मकर राशीला तिळगुळ देण्याची प्रथा आहे. तीळ हे थंडीमध्ये शरीराला आरोग्यदायी असतात. मतभेद, भांडण, वितुष्ट, द्वेष, मत्सर, अबोला दूर करून मकर संक्रांतीचा सण गोडी, प्रेम वाढवितो, स्नेहाचे नाते निर्माण करतो. दरवर्षीप्रमाणेच हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करता येते. संक्रांतीच्या दिवशी दान व महत्त्व. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातील हा श्लोक पहा. संक्रांतो यानी दत्तानी दव्यकव्यानी मानवे तानी नित्यं ददात्यकर पुनर्जन्मनी जन्मनी. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. आधुनिक कालात दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश व्हावयास हवा. या दिवशी घरातील आणि गावातील मंदिरातील देवांना तीळ आणि तांदूळ वाहतात. सुगडात गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंडे, कापूर, बोरं, द्रव्य इत्यादी वस्तू घालून ते दान देण्याची प्रथा आहे. ही संक्रांतीविषयी माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.